नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. भुजंग नरसिंग वंगाले, माहूरवाडी, बर नव्याण्णव दोनशे तेहतीस एकवीस पाचशे सत्तर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
बर, गेले वर्षी मागील वर्षी आपल्याकडे अद्रकचा प्लॉट होता, त्याच्याबद्दल माहिती पाहिजे.
हां, आपल्याला मा गेल्या वर्षी अद्रक होता आपल्याकडे चौतीस गुंठे. चौतीस गुंठ्यामध्ये आपल्याला निघालं शंभर क्विंटल उत्पन्न. ते आपण वापरलं पहिल्या डोसमध्ये चार पोते ग्रीन हार्वेस्ट, दोन पोते सारथी वापरलं, पुन्हा सुपर चार पोते वापरलं, पुन्हा अमुन्या एक पोतं वापरला, पुन्हा दहा सव्वीस सव्वीस एक पोतं सुरुवातीच्या बेड वापरलं बेडला, पुन्हा नंतर डी ए पी पुन्हा आपलं दहा सव्वीस सव्वीस वापरला, पुन्हा नंतर दहा सव्वीस सव्वीस पोटॅश, पुन्हा वीस वीस झिरो असं वापरलं, पुन्हा शेवटच्या ट वेडला अजून ग्रीन हार्वेस्ट वापरला चार पोते, सारथी वापरला दोन पोते. आपण एक ह्याला सा जवळजवळ आठ पोते वापरता आणि चार पोते सारथी वापरता. ग्रीन हार्वेस्ट आठ पोते वापरून सारथी चार पोते वापरता. पुन्हा साहेब आल्यानंतर पुन्हा ड्रिपसाठी त्यांनी सुपर ओरा दिला पाच किलो. पाच किलो सुपर ओराच्या नंतर दहा चौतीस वापरला पाच किलो.
ओके, हां,
दहा चौतीस पाच किलोच्या नंतर वीस वीस झिरो वापरला पाच किलो, वीस झिरो वापरला पाच किलो. त्याच्यापासून एवढा रिझल्ट आला की उत्पन्न वर्षापेक्षा जास्त निघालं.
ओके,
एवढं उत्पन्न निघालं की त्याला भाव चांगला लागल्यामुळं अकरा लाखाचं उत्पन्न झालं. अकरा लाखातून खर्च गेला दोन लाख रुपये, निव्वळ नफा नऊ लाख रुपये राहिला आपल्याला. म्हणून यावर्षी आपण सत्तर गुंठे अद्रक केलं.
वा,
सत्तर गुंठ्यामध्ये आता सुरुवातीच्या डोसला आपण वापरलं ग्रीन हार्वेस्ट आठ पोते वापरलं, सारथी वापरलं चार पोते, पुन्हा सुपर वापरला आठ पोते, आमन्या वापरला दोन पोते, दहा सव्वीस सव्वीस वापरलं दोन पोते, गबगार्ड वापरलं सहा किलो,
रि
गबगार्ड सहा किलो वापरलं आणि पुन्हा नंतर दहा सव्वीस सव्वीस दोन वापरले.
हे सगळे भेसळ डोसमध्ये दिलंय सगळं,
हां, बेसळ डोसमध्ये एवढं वापरलं सुरुवातीला. उन्हासाठी गबगार्ड वापरलं, गबगार्ड वापरलं तीन किलो वापरलं एकरी.
ग्रबगार्ड वापरला. ओके, तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार मॅसेज?
हां, बाकी शेतकऱ्याला हे वापरा म्हणून सांगता आपण. गिरण हार्वेस्टपासून उतार चांगला मिळणार, गावरान खत नसलं तरी बी भागणार. त्याच्यासाठी गिरण हार्वेस्ट वापरा, सुपर ओरा वापरा, दहा चौतीस वापरा, चोवीस चोवीस वापरा, त्याच्यापासून फायदा आहे.
बरोबर आहे, ओके. तर टोटली यांनी पूर्ण भेसळ डोसपासून नेचर केअरची पूर्ण उत्पादने वापरले आहेत.
ग्रीन हार्वेस्ट, सारथी, ग्रबगार्ड, रिचार्ज हे भेसल डोसमध्ये वापरले. त्याच्यानंतर पूर्ण आपली नवीन जी ग्रेड आहे पॉलिफॉस्फेट, पॉलिफॉस्फेटमध्ये सुपर ओरा दहा चौतीस शून्य शून्य चोवीस चोवीस हे ठिबकमधनं सोडलं. त्याचबरोबर ओसिलची फवारणी घेतली. त्यानंतर पूर्ण एन पी के, त्यानंतर सुडो ट्रायकोस्पॅसिलो ह्या बॅक्टेरियाचा पण यांनी त्या ठिकाणी वापर केलेला आहे. असा एकंदरीत हा सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो. मागील वर्षी यांच्याकडं प चौतीस गुंठे प्लॉट होता. चौतीस गुंठ्यामध्ये जवळपास त्यांनी शंभर क्विंटल प्लस अद्रक घेतलेला आहे आणि त्यांना उत्पादन मागच्या वर्षी जवळपास अकरा लाख रुपयाचं उत्पादन झालं आणि त्यातनं दोन लाख रुपये खर्च वजा करता त्यांना निव्वळ नऊ लाख रुपये नफा झाला. अशा पद्धतीनं हे प्लॉट आपण इथं आहे. कोणी या भागातील काही शेतकरी असतील तर त्यांनी माहूरवाडी या गावामध्ये येऊन या प्लॉटला व्हिजिट करू शकता आणि बघू शकता. धन्यवाद. हा किती एकरचा प्लॉट आहे?
आपला प्लाट आहे सत्तर गुंठ्याचा, सत्तर गुंठे.
सत्तर गुंठे आहे. बर, तर याच्यामध्ये पूर्ण आत्ता सध्याची परिस्थिती बघता तुम्हाला किती उत्पादन होऊ शकतंय आजचा मार्केट भाव आणि अंदाजा?
आपल्याला दोनशे सव्वा दोनशे क्विंटलचा अपेक्षित उत्पन्न होईल असा अंदाज आहे. आपल्याला आजच्या भावानं पंधरा लाखाच्या पुढं उत्पन्न वीसच्या जवळजवळ जाईल असं अपेक्षा आपली
म्हणजे सत्तर गुंठ्यामध्ये पंधरा ते वीस लाख रुपये उत्पादन आपल्याला होऊ शकतं.
होऊ शक.
बर, आणि एक अंदाजा खर्च किती झाला असेल आपला?
आपला खर्च आपलं बेनं घरचं असल्यामुळं आपला खर्च झाला दोन अडीच लाख रुपये
अडीच लाख रुपये सत्तर गुंठ्यामध्ये.
सत्तर गुंठ्यामध्ये.
बर, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हे प्लॉट बघत आहात. सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे अद्रकचा आणि गाव आहे माहूरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. तर ह्या ठिकाणी आपण आज प्लॉटवर उभे आहोत. तर ह्यांनी पूर्ण आजपर्यंत नेचर केअरची उत्पादनं वापरलेली आहेत आणि काकांनी तुम्हाला सगळी नेचर केअरची उत्पादनं पूर्णपणे सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये बेसल डोसपासून ते सुरू शेवटपर्यंत पूर्ण त्यांनी वापरलेलं आहे. त्यांना आजच्या घडीला आजचा बाजार पकडता, मार्केट पकडता त्यांना उत्पादन पंधरा ते वीस लाख रुपयाचं अपेक्षित आहे आणि त्यांनी या सत्तर गुंठ्यामध्ये दोन लाख पन्नास हजार रुपयापर्यंत खर्च केलेला आहे. तर निव्वळ नफा त्यांना किमान खर्च जाता पंधरा लाख रुपये निव्वळ नफा आजचा मार्केट जरी पकडला तरी पंधरा लाख रुपये निव्वळ नफा होऊ शकतो. आणि या ठिकाणी आपण हे अद्रक पण इथं बघू शकता, व्हिडिओमध्ये समोरच आहे. आपण मागच्या वेळेस जे काढलं होतं त्याचं वजन किती भरलं होतं?
ते दीड किलोला एक छटाक कमी पडलं.
बर, दीड किलोला एक छटाक कमी पडलं. बर,
आता ही दीड किलोच्या पुढे जाण्याची शक्यता आहे ह्या हा गड्डा.
दीड किलोच्या पुढे सहज जाऊ शकतो, कारण वजन थोडंसं आता माती जरी निघाली तर दीड किलो आरामशीर होऊ शकतो.
हं. हं.
बर, आपला थोडा परिचय आणि आपण काय मेसेज देणार शेतकऱ्यांना?
मी राम गंगाराम भंडारे, मी पानगावचा आहे.
हम्म.
माझा तालुका रेणापूर, जिल्हा लातूर आहे आणि आमचे ही व्याही आहेत आणि कंपनीचा माझा समन्वय असल्यामुळं अ, मनोज पाटील अ, कंपनीचे <coughs> <coughs> साहेब लोक वारंवार इथं विजिट देऊन या म्हणजे पाहुण्याला सतत संपर्कात राहून सगळं मार्गदर्शन केल्यामुळं प्लॉट आज आ, म्हणजे काढणीला आलेला आहे. आणि जी काही अंदाज सांगितले ते भावानं कमी जास्त वीस पंधरा वीसपर्यंत नक्कीच जाईल. आणि तरी शेतकऱ्यांनी ह्यांचा आदर्श घेऊन जी काही ही नॅचरल केअरचे खतं वापरणं, फवारण्या करणं केल्यानंतर अ, सहज हा उतार येऊ शकतो. तर लोकांनी नॅचरल केअरचा उपयोग करावा.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.